तर मित्रांनो बघू शकता खंडाळा किती किलोमीटर बेंबळी बामणी बामणीच्या नंतर जे खंडाळा दिसतंय त्या खंडाळ्याला आपल्याला जायचं आहे आणि त्यासाठी आपण सगळा बरेच दिवस प्लॅन करत होतो.
बांधा.
आज गणेश भाऊ आणि मी एकत्र आल्यानंतर आज योगायोग जुळून आला, त्याच्यामुळे आम्ही आज खंडाळ्याला जाण्याचा प्रोग्राम केलेला आहे. तर आपण खंडाळ्याला जाऊयात, ठीक आहे. तर मित्र जाता जाता आपल्याला मध्ये मला अचानक हा बंधारा दिसला आणि लोकेशन पण चांगलं दिसलंय, त्याच्यामुळे आम्ही ह्या लोकेशनला थोडं वगैरे घ्यावं म्हणून. आणि एक नंबर व्ह्यू आहे आणि इकडं पण बघू शकता तुम्ही व्ह्यू कसा आहे. हे बघा, हे व्ह्यू कसा आहे, हे बघा एक नंबर व्ह्यू आहे.
पाणी अडवलेलं.
तुम्हाला जे खंडाळा लोणावळ्याला जे अपेक्षित असतं तसाच व्ह्यू आहे एकदम, बघू शकता. हे बघा, तर आपण पाच दहा मिनटं इथं थांबून थोडा सोबत आणलेला नाश्ता वगैरे करून डायरेक्ट आपण आपल्या खंडाळ्याच्या दिशेने जाणार आहोत. तर ठीक आहे, खंडाळा या जाण्यासाठी निघालो होतो. तर जाता जाता ही जी खंडाळ्याचं जे फॉरेस्ट आहे ते आपण फॉरेस्ट बघू शकता. एक नंबर व्ह्यू आहे एकदम. आपल्या जे लोणावळा खंडाळा असतं त्या साईडला जे व्ह्यू आहे त्यासारखाच व्ह्यू आहे, कारण हे आपलं जे खंडाळा आहे ते त्या खंडाळ्याचं मिनी व्हर्जन आहे आणि तो खंडाळा आणि हा खंडाळा जरा वेगळाच आहे. त्याच्यामुळे जो कन्फ्यूज होऊ नये म्हणून पहिलेच सांगतो की आपण जे आलेलं खंडाळा आहे ते आमच्या गावापासून फक्त दहा किलोमीटरवरती आहे. बघू शकता एकदम घनदाट झाडी आहे, झाडीमध्ये बरेच वन्यजीव प्राणी पण आहेत इथं आणि बऱ्याच घटना पण इथं घडलेल्या आहेत. त्या पहिल्या गाई वगैरे यांची शिकारी वगैरे झालेली आहे इथं. बघू शकता बघा जनावरांचे पावलं पण आहेत इथं. आणि हे बघा ते त्याची च चार पण खांदलेली आहे इथं. आमच्याकडे याला कॅनल वगैरे म्हणतात पाणी जाण्यासाठी. हे बघू शकता पाणी जाण्यासाठी चारी खांदून दिलेली आहे पूर्णतः. ह्याच्यामध्ये पाणी भरपूर साचलेलं आहे आणि भरपूर पूर्ण एक जंगल टाईप वातावरण आहे इकडं, फॉरेस्ट जरी असलं तरी. हे बघा वेगवेगळे पक्षी वगैरे आवाज करतायत, ऐकलं का? वेगवेगळे पक्षी आहेत, मच्छर पण भरपूर चावायला लागले. तर तर मित्रांनो बघा वर्षावनासारखं इथं पण आता पावसाला सुरुवात झालेली आहे. एकदम वातावरण एकदम थंड हा महाबळेश्वरसारखं वातावरण निर्मिती आहे इथं पण. आणि म्हणूनच याला आम्ही मिनी खंडाळा असं म्हणतो, कारण इथं पण बघू बघू शकता एकदम घनदाट झाडी आहे आणि त्याच्यामध्ये पावसानं हजेरी लावलेली आहे. आणि आपला जा पलीकडे जाण्याचा एक रोड आहे जो फॉरेस्टाच्या मधोमध गेलेला आहे. एकदम असं जंग जंगल असल्यासारखं वातावरण आहे. तर मित्रांनो हे बघा, हे मधोमध फॉरेस्टाच्या मधोमध गेलेला रस्ता आहे, त्याच्यामुळं ह्या फॉरेस्टाला वेगळाच लुक येता. याच्यामुळंच तुम्हाला जे पहिलंच म्हटलं होतं आम्ही की मिनी खंडाळा जो आहे याला का मिनी खंडाळा का म्हटलं जातं. याच्या पाठीमागची झाडी पण बघा, हे बघा. आणि पावसाला सुरुवात झाली आहे, रोडवर सुरुवात झालेली आहे.
तर मित्रांनो बघा, आपण खंडाळ्याला जायला निघालो होतो, पण मध्येच पाऊस लागल्यामुळं इथल्या फॉरेस्टामध्येच अडकून पडलेलो होतो आम्ही. गणेश सर पण बघा हातबल होऊन बसले. तर खाली पकडला मस्त दिसतंय, गाडीचं हेड पण दिसतंय. हो
दिसायला पाहिजे का?
हा, इथे खांद्यावर माझ्या हेड मस्त दिसतंय.
घ्या, घे. बाहेरून दाखवा.
आपल्यापेक्षा इकडे लोक जास्त येते, आपल्यापेक्षा इकडे लोक.
हा, त्यांना जाऊ.
तर मित्र आता माझ्या पाठीमागे आमच्या गावची खण आहे, तीन किलोमीटर अंतरावर आहे आमच्या गावापासून. इथं आम्ही दरवर्षी दसऱ्याच्या टायमाला आपले जे पूर्ण घर स्वच्छ करण्यासाठी कपडे वगैरे जुने काढतो ना धुवायला, ती या खणीवर पूर्ण आमचं गाव जे आहे ती याच खणीवर येत आहे आणि आपले कपडे वगैरे धुतेत सगळे. भरपूर खोल आहे, कमीत कमी चाळीस फूट असेल. आणि या खणीला बारमाही पाणी राहतंय. दसऱ्याच्या टायमाला तर आम्ही इथं भरपूर मजा करायचो, इथून वरून उड्या मारित होतो. अजून पाणी याच्यामध्ये भरलं नाही कारण पावसाळा एवढा झालेला नाही, पण पाऊस जेव्हा एकदम भरपूर होत आहे त्या टायमाला पण खण अशी खण आहे अशी वाटतच नाही, फक्त त तळाय वाटतंय, त्याची खोली अंदाज येत नाही, एवढं खोल आहे. आणि दसऱ्याच्या टायमाला जी लोक कपडे वगैरे धुवायला येते ती त्या टायमाला सगळे त्या त्यांच्याबरोबर लहान मुलं वगैरे येते ती कपडे वाळू घालायला येते, ते याच्यामध्ये प पोहते, तर वरून उड्या वगैरे मारते. तर लय मजा केलेली आम्ही तर लहानपणी. आता चार पाच वर्ष झालं फक्त इकडं आलेलं, गावचं तळ आहे आमचं, तिकडं जात होतो कारण हां
जाऊ नका पुढे जास्त.
नाही लांब आहे. हे बघा कशी मोठी एकदम हे. इथं रेंज का नाही रे सिमला कसलीच कुठं आहे?
पडलं तर यायला येते की ती काय त्या ह्याच्यावर जायला
पडलं तर तिकडून यायला तर बुक्कनीनं, असं काही नाही, फक्त पडल्यावर दगडावर पडून म्हणजे झालं.
दगडावर पडून
हां बस एवढंच आहे. हां दगडं खडी मुरुम काढण्यासाठी एवढी मोठी खण खांदलेली आहे आणि याच्यामध्ये पाणी वगैरे साठतंय.
मुरुम बिरुम करण्यासाठी.
त्या टायमाला दसऱ्याला लोक येते तिथं धुणं वगैरे धुवायला.
आणि पलीकडं पण आहे बाई, पलीकडचं दिसतंय ना तिकडं पण आहे भरपूर. या ठिकाणी बरेच खोदकाम केलेलं आहे. भरपूर मोठी खण आहे. त्या साईडला पण दोन तीन खणी आहेत त्या, आणि इथं पण एक खण आहे. आणि ते एक मग आपण मागाशी होतो ते फॉरेस्ट आपलं ते पाठीमागचं जे खंडाळ्याला जात जात आपण दाखवलं होतं ते. आणि खंडाळा जाण्याचा जे आपला प्लॅन होता तो कॅन्सल झाला आहे, कारण पावसानं बराच व्यत्यय आणला आणि मध्ये मध्ये आपली मोबाईलची रेंज पण आपल्याला साथ देईना गेली. तर बघू शकता ही भरपूर मोठी खण आहे आणि खणीला पाणी पण भरपूर आलेलं आहे. यावर्षी बहुतेक गावच्या मागच्या ब्लॉकमध्ये मी जे दाखवलं होतं ब्लॉगमध्ये त्याप्रमाणे जर आपल्या गावचं तळं जर नाही भरलं तर आपल्याला इथंच यावं लागेल दसऱ्याचं धुणं धुण्यासाठी. तर मित्रांनो बघा, गणेश भाऊन आपली बुलेट आणलेली आहे आता. जी आपण बुलेट त्या साईडला तिकडे सोडली होती ती बुलेट घेऊन आलेत गणेश भाऊ आणि थोडं आता त्या मित्राचं फोटोशूट पण करत आहेत. त्यांची फोटोशूट झाल्यानंतर आपण आपल्या गावाकडे परतीच्या दिशेने निघणार आहोत. तर चला आपण आपल्या गावाच्या परतीच्या दिशेने जाऊयात.